इसवी सन 1660. खरं तर पावसाळा सुरू होऊन एक महिना झाला होता. पन्हाळ्याच्या वेढ्याला 4 महिने झाले होते. छत्रपती शिवराय चिंताग्रस्त होते. ते सतत विचार करत होते की अफजल खानासारख्या एका मातब्बर सरदारचा आपण पराभव केला. रुस्तुम यजमानला भर मैदानात आपण चारी मुंड्यात चीत केले. कोल्हापूरपर्यंतचा प्रदेश आपण ताब्यात घेतला. तरीही आदिलशहा आपल्यासोबत झुंज देत आहे. खरं तर पन्हाळगडाला वेढा देऊन 4 महिने झाले होते आणि त्या 4 महिन्यामध्येच नेताजी आपल्या छोट्या छोट्या तुकड्या घेऊन आदिलशहाच्या आणि सिद्धी जोहरच्या सैनिकांच्यावर हल्ला करत होते. तरीही नेताजीचे प्रयत्न हे व्यर्थ गेले होते. आणि यामध्येच पन्हाळगडावरचा जो शस्त्रसाठा होता, दारुगोळा होता, धान्य, तांदूळ हे सगळं संपत चाललं होतं. आणि यामध्येच दुष्काळात 13वा महिना झाला आणि तो म्हणजे तिकडे शाहिस्ते खानाने चाकणच्या किल्ल्याला वेढा दिला होता. त्याने तर पुण्यामध्येच छावणी ठोकली होती. आणि अशा संकटामागं संकट हे छत्रपती शिवरायांना येत होते. अधूनमधून जमीनदार, वतनदार हे आपल्याला सोडून जात आहेत अशा कानोकानी खबर छत्रपती शिवरायांना पडत होत्या की आपले वतनदार, जमीनदार वेगवेगळ्या आमिषांना बळी पडून आदिलशहा, मुघल यांच्यामध्ये समाविष्ट होत आहेत. छत्रपती शिवरायांना हे सुद्धा एक शंका होती, जर शाहिस्ते खान आणि सिद्धी जोहर हे जर एकत्र झाले तर आपल्या स्वराज्याला खूप मोठा संघर्ष सहन करावा लागेल, हे छत्रपती शिवरायांना माहिती होते. म्हणून छत्रपती शिवरायांनी वेळीच युक्ती लढवण्यासाठी प्रयत्न केले आणि वेळीच हालचाली केल्या. तर खरं तर एकाच वेळी आपण दोन्ही आघाड्यांच्या विरोधात लढू शकत नाही हे छत्रपती शिवरायांना माहिती होते. म्हणून आपण काहीतरी एक युक्ती लढवून पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त व्हायचे व सिद्धी जोहरनेच आपल्याला या पन्हाळगडातून मुक्त केले असं छत्रपती शिवरायांना आदिलशहाला दाखवायचे होते. आदिलशहाने सिद्धी जोहरला छत्रपती शिवरायांच्याबद्दल खूप काही गोष्टी सांगितल्या होत्या की छत्रपती शिवरायांच्याबद्दल तुम्ही विश्वास ठेवू नका, छत्रपती शिवरायांच्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवू नका. पण सिद्धी जोहर हा बंडखोर प्रवृत्तीचा होता. ते 4 महिने झाल्यानंतर त्याचा वेढा जरा शिथिल झाला होता आणि छत्रपती शिवरायांना हे आधीच माहिती होतं की सिद्धी जोहर हा बंडखोर प्रवृत्तीचा आहे, त्यामुळे इथे थोडीफार काहीतरी एक मात्रा चालेल. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी आपले वकील गंगाधर पंत यांना एक पत्र घेऊन सिद्धी जोहरकडे पाठवलं.
ला मित्र आहे, मजवर आपण बहुत कृपा मेहरबानी करावी. माझी पूर्ण आवडी हीच आहे. एव्हीसीचा विस्तार किती लिहावा. माझे मनात होते की आपण आमचे दैवयोगाने या मुलखात आलात, हा फारच लाभ झाला. याकरिता मी आपल्यासमोर येण्यास धावत येऊन आपले दर्शन घेऊन आपली कृपा तलक्षण बागेतून मनोरथ पूर्णतेचे पुष्प तोडावे, म्हणजे मनोरथ पूर्ण करून घ्यावे असे मनात होते.
परंतु माझे पायात दहशतीची व आपले भयाची बेडी अशीच मजबूत पडली आहे की म्हणजे मी आपले भय इतके वागवितो की जाग्यावरून किंचित हलण्याचे सामर्थ्य नाही. यास्तव आपले भेटीचा लाभ झाला नाही. हल्ली ही पूर्ण इच्छा आहे की जर करिता कृपा करून माझे अपराध क्षमा कराल तर, कारण की मजला आपणाशिवाय दुसरा काही एक आधार आश्रय नाही. याजकरिता निर्मळ मनाने पूर्ण संतोष मजला आपणापर्यंत येण्याविषयी परवानगी दिल्यास मी 2-3 माणसे बरोबर घेऊन आपले सेवेत हजर होऊन मनातील सर्व मजकूर आपणास जाहीर करीन. त्या कामाचा आपणास उपाय विचारून घेऊन माझे अंतःकरण फार भयभीत झाले आहे. त्या अंतःकरणास स्वस्थ करीन. असे झाले असता आपण पूर्ण मेहरबानी व गरिबांचे पालन केलेसे होईल.
सिद्दी जोहरने हे पत्र वाचल्यानंतर तो खुश झाला. पण सिद्दी जोहर हा एक कसलेला सैनिक होता, पण तो मुरब्बी राजकारणी नव्हता. खरं तर छत्रपती शिवरायांना हेच अपेक्षित होते की आपल्यावर सिद्दी जोहर आपल्या पत्राने खुश व्हावा, आणि झालंही तसंच. त्याने लगेच राजांना एक उत्तर पाठवलं.
आम्ही या मुलखात येऊन पोचलो. यद्यपि बाहेतकारी बादशहाचे आज्ञेप्रमाणे आपली निर्मूळ फडशा करून आपले पुरे पारपत्य करण्याचा नाही. जर करिता आपण सख्य होण्याचे व परस्पर मित्रता असण्याचे करामदार पक्के ठरवून सख्य केल्यास उत्तम आहे. करामदार ठरविण्यात येत आहे की हर एक मोकद्दम्यात व हर एक वागणुकीत समक्ष किंवा पाठीमागे अंतर न करिता अति यत्न करून आपणास धक्का लागू देणार नाही. माझे चित्तात आपले भेटीची नखशिखांतपर्यंत आवडी आहे. आपले आमचे समक्ष भाषण व्हावे अशी आमची फार इच्छा आहे. असे जाणून आपण आमचे डेऱ्यास यावे.
सिद्दी जोहरचे पत्र आल्यानंतर राजांचे डावपेच लगेच सुरू झाले. पत्रे एकमेकाला देवाणघेवाण जास्त प्रमाणात होऊ लागली. खरं तर छत्रपती शिवरायांचे जे गुप्तहेर होते, जे बातमीदार होते, ते अनेक रंगोरंगोटी करून एक अफवा पसरवली होती. खरं तर छत्रपती शिवरायांना या ठिकाणी दोन गोष्टी एक अपेक्षित होत्या. एक, सिद्दी जोहरला पत्राच्या चर्चेमध्ये किंवा पन्हाळगडाच्या किंवा भेटीच्या चर्चेमध्ये अडकून इकडून पन्हाळगडातून निसटून जावे, आणि दुसरी म्हणजे आपण पन्हाळगडातून निसटून गेल्यानंतर आपल्याला सिद्दी जोहरने सोडले असा आदिलशहाला एक भास करावायचा होता आणि आदिलशहामध्ये एक संशय निर्माण करायचा होता. या अशा दोन गोष्टी छत्रपती शिवरायांना अपेक्षित होत्या. खरं तर छत्रपती शिवराय ज्यावेळेला पन्हाळगडावर होते त्यावेळेला छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये एक शंका निर्माण होती की आपण पन्हाळगडावरून उतरलो तर नेमकं जायचं कुठे? का तर पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे शत्रू, उत्तरेकडे जरी आपला प्रदेश असला तरी उत्तरेकडे पठारी मैदान, त्यामुळे जायचं तर नेमकं पश्चिमेला. का तर पश्चिमेला एक डोंगरी प्रदेश, एक कड्याचा प्रदेश, एक व पहाडी प्रदेश असल्यामुळे तिथं आपल्या पाठीमागे जरी शत्रूचे सैनिक लागले तरी आपण तिथं गनिमी कावा करून शत्रूला आपण हरवू शकतो, ही छत्रपती शिवरायांना 100% अपेक्षित होतं आणि नेमकं झालंही तसंच. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी अखेर मसाईचे पठार उतरून पश्चिमेकडे विशाळगडाकडे रवाना व्हायचे व तिथून कोकणात उतरून किंवा विशाळगडाकडून कोकणात उतरून कोकणातून पुन्हा राजगडी जायचं असं छत्रपतींनी ठरवलं. पन्हाळगडावर तयारी सुरू झाली. छत्रपती शिवरायांनी आपल्यासोबत 10 ते 15 निवडक मावळे घेतले. त्यामध्ये 2-3 वाटाडेसुद्धा घेतले की ज्यांना पन्हाळा किल्ल्याची तसेच पन्हाळा किल्ल्याच्या भोवतालच्या परिसराची खडानखडा माहिती असेल. मित्रांनो, छत्रपती शिवराय ज्यावेळेला पन्हाळगडावरून निघाले, खरं तर त्या दिवशी त्या रात्री खूप भयंकर स्वरूपाची एक रात्र होती. भयंकर स्वरूपात पाऊस पडत होता, वारा घोंगावत होता, काळाकुटा असा अंधार होता. त्या रात्री छत्रपती शिवरायांनी साधं जेवण केलं, हा पोशाख घातला आणि पन्हाळगड उतरायला निघाले. मित्रांनो, पन्हाळगडाच्या पश्चिमेला एक दुतोंडी आणि दौलत नावाचा बुरुज आहे. त्या बुरुजाच्या मध्ये बरोबर एक राजदिंडीचा नावाचा मार्ग आहे. छत्रपती शिवराय त्या मार्गे हळू पन्हाळ्याच्या पश्चिमेला उतरत होते. खरं तर सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता, पण पाऊस त्या वेढ्याला काही साथ देत नव्हता, कारण की सिद्धी जोहरच्या सैनिकांच्या मशाली त्या लगेच शिथिल होत होत्या, लगेच ते विजत होत्या. खरं तर सिद्धी जोहरने पन्हाळगडाला जो वेढा दिला होता त्या ठिकाणी जागोजागी चौक्या सैनिकांच्या बसवल्या होत्या, झाडे झुडपामध्ये चौक्या बसवल्या होत्या. तर छत्रपती शिवराय दोन चौक्यांच्या मध्ये झाडे झुडपातून अलगद त्यांनी पलायन केले. तर मित्रांनो, सिद्धी जोहरला थोडीसुद्धा चुणूक न लागू देता छत्रपती शिवराय पन्हाळगडावरून उतरले व विशाळगडाकडे रवाना झाले. पुढे रवाना झाल्यानंतर पुढे काय घडलं याचा आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेऊया. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Global शिवराज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.